जी भाजप मागच्या टर्ममध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना डोक्यावर घेऊन बसल्याचं चित्र दिसत होतं, तीच भाजप आता महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री बनल्यानंतर या दोघांचं ओझं डोक्यावरनं उतरवायला लागलेली आहे. आणि या दोघांचीही अवस्था जी झालेली आहे ती होणार याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नव्हतं, पण इतक्या लवकर हे सुरू झालेलं आहे त्याची गंमत वाटते. म्हणजे सलग दुसरे मंत्री अजित पवारांच्या आता अडचणीत आलेले आहेत. माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद कुठल्याही क्षणी जाईल किंवा किमान खातेबदल तरी होईल अशी जोरदार शक्यता आहे. आधी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि आता माणिकराव कोकाटे. सलग दुसरे मंत्री अजित पवारांच्या अडचणीत आलेले आहेत. तिकडे एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची यादी वाढत चाललेली आहे. प्रत्येकच मंत्री त्याची नवी प्रकरणं दर चार पाच दिवसांनी बाहेर येत आहेत आणि त्या दृष्टीनं संजय शिरसाटांचं नेमकं काय होणार हा देखील प्रश्न आहे. कारण आज ज्या भाजपच्या माधुरी मिसाळ या त्यांच्या खात्याच्या राज्यमंत्री आहेत त्यांनी खरमरीत पत्र लिहिलेलं आहे आपल्याच खात्याच्या मंत्र्यांना म्हणजे संजय शिरसाटांना. संजय शिरसाटांना लिहिलेलं हे पत्र म्हणजे एक प्रकारे भाजपनं आता शिंदेंना आणि त्यांच्या मंत्र्यांना जागा दाखवायला आणि ती देखील जाहीरपणे सुरुवात केलेली आहे याचंच निदर्शक आहे. आणि त्यामुळे ह्या दोन तीन घडामोडी खूप महत्त्वाच्या आहेत. एकतर आजच लाडक्या बहिणींच्याबद्दल एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या राज्यामध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव असे पुरुष आहेत की ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा आत्तापर्यंत लाभ घेतलेला आहे. मुळात जी योजनाच महिलांसाठी आहे त्या योजनेमध्ये पुरुष कसे काय घुसू शकतात हा प्रश्न आहे आणि त्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पण हे संजय शिरसाटांचं पत्र, त्याच्यानंतर अजित पवारांचं नेमकं आजच विधान आलेलं आहे की आपलं वाटोळं झालंय, हे विधान त्यांनी हिंजवडीच्या सगळ्या I T प्रकल्पाबद्दल केलेलं आहे. ती पण सगळी गोष्ट इंटरेस्टिंग आहे आणि म्हणून या दोन तीन घटनांचा आपण आज एकत्रितपणे थोडक्यात आढावा घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही क्षणी आता मंत्रिमंडळामध्ये काही बदल होतील याच्याबद्दलची सगळी हालचाल दिसू लागलेली आहे. काल मुख्यमंत्री फडणवीस हे दोन दिवस दिल्लीमध्ये होते आणि या दरम्यान काही खातेबदलांची चर्चा जी आहे ती झाल्याचं कळतं आहे. आणि नेमकं आजच संजय शिरसाट जे खरं तर विट्स हॉटेलपासून ते त्यांचा जो खोक्यांचा व्हिडिओ दिसला होता तेव्हापासून ते वेगवेगळी विधानं करण्यापासून सातत्यानं चर्चेमध्ये आहेत, त्या संजय शिरसाटांना त्यांच्याच खात्याच्या राज्यमंत्र्यांनी एक जाहीरपणे पत्र लिहिलेलं आहे. आता त्याचा घटनाक्रम असा आहे की संजय शिरसाट हे सामाजिक न्याय मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, पहिल्यांदाच मंत्री झालेले आहेत आणि त्यांच्या खात्याच्या राज्यमंत्री आहेत माधुरी मिसाळ, पुण्यातले आहेत, भाजपच्या आहेत.
महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये जे कुणी आत्ता राज्यमंत्री आहेत ते सगळे भाजपचेच आहेत. संजय शिरसाटांच्या खात्याची एक बैठक माधुरी मिसाळांनी घेतली, त्याचा राग संजय शिरसाटांना आला. आपण कॅबिनेट मंत्री आहोत पण तरी देखील राज्यमंत्री आपल्या अनुपस्थितीमध्ये अधिकाऱ्यांना निर्देश देत आहेत, बैठका लावतायत, याच्याबद्दल संजय शिरसाटांनी एक पत्र लिहिलं. आणि त्याच्यातली पुढची गंमत ही आहे की आपल्या मंत्र्यांनी असं जाहीरपणे नाराजी व्यक्त केल्यानंतर राज्यमंत्री काही गप्प बसलेल्या नाही आहेत, नाहीच बसणार, कारण त्या भाजपच्या आहेत. म्हणजे इथं जर राज्यमंत्री दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या असत्या, अजित पवारांच्या, एकनाथ शिंदेंच्या गटाच्या असत्या, तर त्यांनी ही हिंमत केली असती का? नसती केली. पण त्या भाजपच्या आहेत आणि म्हणून त्यांनी उघडपणे पत्र लिहून, म्हणजे ही गोष्ट त्या अधिकाऱ्यांना सांगू शकल्या असत्या किंवा संजय शिरसाटांशी फोनवर बोलू शकल्या असत्या, पण त्यांनी उलट आपल्याच मंत्र्याला एक जाहीर पत्र लिहिलेलं आहे. आणि ज्या अर्थी त्यांनी इतक्या जाहीरपणे तातडीने हे पत्र लिहिलेलं आहे, स्पष्ट आहे की मुख्यमंत्र्यांचं त्यांना पूर्णपणे अभय आहे, पाठिंबा आहे, त्याच्याशिवाय या गोष्टी त्या करू शकल्या नसत्या. आणि म्हणून या पत्रातला एक एक शब्द जो आहे तो एक प्रकारे भाजपच शिंदेंना ऐकवतंय अशा पद्धतीचा आहे. पत्र खूप इंटरेस्टिंग आहे. चोवीस तारखेचं हे पत्र आहे आणि त्याच्यामध्ये काय काय म्हटलेलं आहे ते तुमच्या लक्षात येईल. बघा, आपले चोवीस जुलै दोन हजार पंचवीसचे पत्र मिळाले असं त्या शिरसाटांना लिहित आहेत. सामाजिक न्याय विभागाची राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठक घेण्याचा मला अधिकार आहे. सदर बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता वाटत नाही, पहिल्याच वाक्यात ठणकावून सांगितलंय. पुढं म्हणतायत, मी घेतलेल्या आढावा बैठकामध्ये कुठलेही निर्णय घेतलेले नाही आहेत, निर्देश दिलेले नाही आहेत. राज्यमंत्री म्हणून घेतलेल्या बैठकामध्ये निदर्शनास आलेल्या बाबींच्याबद्दल अधिकाऱ्यांना सूचना किंवा निर्देश करण्यात काहीही गैर नाही अशी माझी धारणा आहे. सदर बैठकामध्ये मी कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे, तो खात्याचा मंत्री म्हणून आपला अधिकार आहे. आढावा बैठक घेऊन मी आपल्या अधिकारात कुठलीही ढवळाढवळ केलेली नाही. तरीही मी कुठले निर्णय घेतले असल्यास याबाबत प्रकरण परत्वे उदाहरणे कृपया सांगावीत. थेट चॅलेंज केले. पुढं ते असं लिहित आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मंत्री व राज्यमंत्री यांना शासन कार्यकाळाच्या दीडशे दिवसांचा आढावा घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. ही बाब आपल्याला अवगत असेलच. ते पाहता खात्याची राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे, ती माझी जबाबदारी सुद्धा आहे आणि त्यासाठी आपली पूर्व परवानगी आवश्यक वाटत नाही, हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. दिनांक एकोणीस मार्च पंचवीस रोजी दिलेल्या आदेशान्वये सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजासंदर्भात राज्यमंत्र्यांच्याकडील विषयांचं वाटप करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासन शासन प्रशासन विभाग दिनांक सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या कार्यनियमावलीमधील मुद्दा क्रमांक सहानुसार अधिकारी वाटप हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संमतीनं करण्याची आवश्यकता असताना ती संमती घेण्यात आलेली नाही. वाटप केलेल्या अनेक अधिकारांच्याबद्दल मागील वर्षात विभागानं केलेल्या कार्यवाहीबद्दल विभागात माहितीसुद्धा उपलब्ध नाही आहे आणि असं असताना याबाबत कुठली नाराजी व तक्रार न करता विभागाची राज्यमंत्री म्हणून मी काम कर करत आहे. विभागाच्या राज्यमंत्री म्हणून विभागाच्या बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता आहे किंवा कसे याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून विधिमत घेण्यात येत आहे. हे शेवटचं वाक्य म्हणजे तर थेट प्रकारे धमकीच आहे की तुम्ही आता जे काही सांगताय त्याच्याबद्दल मुख्यमंत्री कार्यालयाकडून आम्ही विधिमत म्हणजे कायदेशीर मत काय आहे याच्याबद्दलची माहिती घेतो. आता साहजिक आहे, हे पत्र बघितल्यानंतरच कळतंय की भाजपच्या मुख्यमंत्र्यांच्या संमतीविना हे लिहिलं गेलेलं नाहीये आणि शिंदेंच्या मंत्र्यांना व्यवस्थितपणे जागा दाखवण्याचं काम या पत्रानं केलेलं आहे. एक राज्यमंत्री शिंदेंच्या कॅबिनेट मंत्र्याची जाहीर लायकी काढतोय, याच्यापेक्षा अजून काय बघायचं राहिलंय? म्हणजे शिंदेंना अजून पुढं काय काय सहन करावं लागू शकतं त्यांच्या मंत्र्यांना, याची ही चुणूक आहे. बरं, विशेष म्हणजे संजय शिरसाट हे पहिल्यांदाच मंत्री झालेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना आपल्या राज्यमंत्र्यानं बैठक घेतल्यानंतर जाहीर बोलावेसं वाटलं, जाहीर खंत व्यक्त त्यांनी केली. आणि माधुरी मिसाळ सुद्धा केवळ या विभागाच्या राज्यमंत्री नाही आहेत, त्यांच्याकडं जवळपास चार पाच विभागांचा कार्यभार आहे. नगरविकास, परिवहन, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास. मग इतर मंत्र्यांच्या कामामध्ये सुद्धा त्यांनी अशीच बैठका घेऊन म्हणजे कारवाई केलेली आहे का, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल की केवळ शिंदेंच्याच मंत्र्यांना अशा पद्धतीनं ही वागणूक सुरू झालेली आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे लाडकी बहीण योजनेबद्दलचा. आज लोकमत पेपरमधली बातमी आहे, चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे किती बेसिक गोष्ट आहे बघा की जी योजनाच मुळात महिलांसाठी आहे तिथं पुरुषांचा अर्ज दाखल कसा काय होऊ शकतो आणि तो इतके दिवस खपून कसा काय घेतला जाऊ शकतो. म्हणजे आज या बातमीतला आकडा जितका आश्चर्यकारक आहे तितकंच आश्चर्यकारक गोष्ट ही आहे की मुळात ही गोष्ट इतके दिवस या सिस्टीममध्ये खपवून कशी घेतली गेली. आणि त्यामुळं चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव खरं तर हे राज्यातले असे पुरुष आहेत की ज्यांनी या सरकारला बरोबर ओळखलेलं आहे, या सरकारकडनं काय काय मिळू शकतं, यंत्रणा किती भ्रष्ट आहे हे या चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव लोकांना कळालेलं आहे. म्हणून त्यांनी योजना महिलांची असताना सुद्धा स्वतः अर्ज भरले आणि पुरुष असून एका योजनेचा लाभ स्त्रियांसाठीच्या घेतलेले आहे. या लेवलला महाराष्ट्रातला भ्रष्टाचार आलेला आहे. त्यामुळं किती लेवलला आपल्याकडं, म्हणजे आपण एकीकडे म्हणतो की डिजिटल इंडिया, पारदर्शक कारभार, पण एवढी साधी गोष्ट आपल्याला कळू नये.
जर भरणाऱ्यांनी हा अर्ज भरलेला आहे तर तो पकडायला दोन ते तीन दिवस सुद्धा पुरेसे आहेत आणि इथं नऊ महिने झाले जवळपास, आता वर्ष होईल तरी सुद्धा या लोकांचा हा सगळा व्यवहार जो आहे तो इतके दिवस चालू होता. त्यांच्यावरती एकवीस कोटी रुपये आत्तापर्यंत खर्च झालेले आहेत. त्यामुळं हे एकवीस कोटी रुपये त्या संबंधित अधिकाऱ्यांच्याकडनं, ज्यांनी याची छाननी केली नाही त्यांच्याकडनं खरं तर वसूल केले पाहिजेत. आणि दुसरी धक्कादायक गोष्ट ह्याच्यातली ही आली आहे की पासष्ट वर्षे वयाच्या वरील व्यक्तींना सुद्धा या योजनेचा लाभ दिला गेलेला आहे. आणि अशा किती आहेत तर दोन लाख सत्याऐंशी हजार महिलांनी हा लाभ उचललेला आहे. आणि त्यामुळं इतक्या महिन्याला जवळपास चारशे एकतीस कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. चारशे एकतीस कोटी. आता हे जर लोक गाळले तर सरकारचे किती पैसे वाचू शकतात याची कल्पना करा. त्यामुळं हा अशा पद्धतीनं सगळा कारभार जो आहे तो लाडकी बहीण योजनेच्या मध्ये चालू आहे. आणि पुन्हा पुन्हा आपण तेच म्हणतोय की ही योजना म्हणजे एक प्रकारे मतदारांना दिलेली लाचच नव्हती का? कारण या गोष्टी तुम्हाला तेव्हा लक्षात नाहीत आल्या. योजना लागू झाल्यानंतर त्याच्या स्क्रुटिनीसाठी एक ठराविक वेळ असतो. निवडणूक होईपर्यंत तुम्ही हे याच्याकडे काही लक्ष दिलं नाही आणि निवडणूक संपल्यानंतर आता या गोष्टी एका पाठोपाठ एक बाहेर येत आहेत. त्यामुळं खरं तर सगळ्यात महत्त्वाचा दोष फॉर्म भरणाऱ्या लोकांचा नाही आहे, ज्या लोकांनी ते मान्य केले, ज्या लोकांनी इतके दिवस ते चालू ठेवले त्या लोकांचा जास्त आहे. आणि असं सगळं चालू आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आता माणिकराव कोकाटेंचा नंबर लागेलच अशी सुद्धा एक चर्चा दिसते आहे. कारण माणिकराव कोकाटेंची एका पाठोपाठ एक प्रकरण म्हणजे कोर्टानं शिक्षा दिल्यानंतर सुद्धा ते मंत्रिपदावरती होतेच, त्याच्या पाठोपाठ त्यांचा विधान भवनामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ आला, वेगवेगळी वादग्रस्त वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेली आहेत. आणि कृषी मंत्रालय, ज्या कृषी खात्याबद्दल एकतर कर्जमाफी झालेली नाहीये म्हणून शेतकरी नाराज आहेत, अशा वेळी मंत्र्यांची ही सगळी रासलीला चालू असल्यामुळं अजित पवारांसाठी सुद्धा ते डोकेदुखीच बनलेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलचा निर्णय आता कधी होतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तिकडे आजच हिंजवडीमध्ये तिथले सरपंच जेव्हा निवेदन द्यायला आलेले होते तेव्हा अजित पवारांनी आपलं वाटोळं झालंय आणि आपली I T park जी आहे ती बेंगलोर आणि हैदराबादला कशी जातीये याच्याबद्दल सुद्धा वक्तव्य केलं. काय म्हणाले ते ऐका.
अहो असू द्या हो, असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर गाव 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 सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पदर आणले सर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते.
कुणी काय सगळं आपलं वाटोळ झालं. आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर- तुमच्या माझ्या पुण्यातनं, महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बा- बारा कॅमेरा बंद करायला.
त्यामुळं असं सगळं एकंदरीत चित्र आहे. शिंदेंच्या मंत्र्यांच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. संजय शिरसाटांना भाजपच्या राज्यमंत्री जाहीरपणे अशा पद्धतीनं खडसावतायत. माणिकराव कोकाटे यांचा नंबर कधीही लागेल आणि दुसरीकडे लाडक्या बहीण योजनेमध्ये असे सगळे गैरप्रकार इतके ढळढळीत इतक्या दिवसांनी उघडकीस येत आहेत. त्यामुळं पुढच्या काही दिवसामध्ये ज्यावेळी महानगरपालिकेची निवडणूक आता भाजप एकटं लढणार आहे त्यावेळी शिंदे आणि अजित पवारांची ही गरज अधिकाधिक कमी होऊन हे असे नवीन प्रकार आपल्याला जाहीर नाराजीचे अधिकाधिक बघायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना आणि कमेंटचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.